नमस्कार, मी डॉक्टर Mandar Deshpande, इचलकरंजीतील Safalya fertility and medical care सेंटरमध्ये स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आपण कॉपर टी संदर्भात माहिती घेऊया. तर कॉपर टी म्हणजे काय? कॉपर टी हे एक तात्पुरत्या स्वरूपाचं गर्भनिरोधक साधन आहे. म्हणजे ह्याचा वापर केल्यामुळं जेवढ्या काळासाठी आपण कॉपर टी गर्भाशयामध्ये ठेवतो तेवढ्या काळामध्ये गर्भधारणा होऊ शकत नाही. तर ही कॉपर टी असते कशी? सर्वसाधारणपणे सरकारतर्फे आपल्याला कॉपर टी मोफत दिली जाते. तर ह्या कॉपर टीचा टी शेप आकार असतो. जर तुम्ही बघू शकत असाल तर इथं टी प्रकारचा एक आडवा स्लॉट आहे आणि एक उभा स्लॉट आहे. म्हणजे टी आकाराची ही वस्तू आहे की ज्याच्यावरती कॉपरचे वायरिंग केलेलं आहे, म्हणून त्याला कॉपर टी असे म्हणतात. तर ह्याची ॲक्शन कशी होती? ज्या वेळेला गर्भाशयामध्ये आपण कॉपर टी सरकवतो त्यावेळेला ही कॉपर टी गर्भाशयाच्या ह्या दोन भागांमध्ये आणि त्याचा टी ह्या सरळ मधल्या भागामध्ये बसतो, जेणेकरून हळूहळू हे कॉपर गर्भाशयामध्ये रिलीज होतं आणि कॉपर हे शुक्रजंतूसाठी मारक असल्यामुळं हे गर्भधारणा प्रिव्हेंट करतं. तसेच कॉपर हे हळूहळू रिलीज झाल्यामुळं इथल्या ज्या आतले गर्भाशयाचे अस्तर आहे, जे एंडोमेट्रियम आहे, त्याच्यावरती सुद्धा काम करतं की जेणेकरून चुकून जर गर्भधारणा झालीच तर तो तयार झालेला गर्भ ह्या गर्भाशयामध्ये इम्प्लांट होऊ शकत नाही. तर ह्या पद्धतीमुळे जोपर्यंत कॉपर टी आतमध्ये आहे तोपर्यंत गर्भधारणा ही प्रिव्हेंट होऊ शकते. आता कॉपर टी कुणाला बसवू शकतो आपण? कॉपर टी बसवण्यासाठी जनरली ज्यांच्यामध्ये पहिली प्रेग्नन्सी ऑलरेडी झालेली आहे अशा प्रकारच्या आणि ज्यांना प्रेग्नन्सी पुढं नको आहे अशा प्रकारच्या ज्यां सर्व स्त्रियांमध्ये आपण कॉपर टी बसवू शकतो. कॉपर टी बसवण्याचे फायदे म्हणजे काय? तर एक म्हणजे एकदा कॉपर टी बसवली की सर्वसाधारणपणे पाच ते दहा वर्ष प्रेग्नन्सी होऊ शकत नाही, म्हणजे होत नसते जर तुम्ही कॉपर टी कंटिन्यू ठेवली असेल तर. दुसरी गोष्ट म्हणजे कॉपर टी बसवल्यानंतर प्रत्येक वेळेला जे काही वेळेला गोळ्या किंवा इंजेक्शन ह्याचे जे साईड इफेक्ट होतात हे कॉपर टीमध्ये होत नाही. आणि महत्त्वाचा महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्हाला इंटरकोर्स करताना गर्भधारणा होईल का ह्याची भीती बाळगण्याचं कारण नाही. हे कॉपर टी बसवण्याचे ॲडव्हान्टेज आहेत. एकदाच तुम्ही बसवली की पाच ते दहा वर्ष त्याचा इफेक्ट राहतो. तर कॉपर टी कधी बसवायची? कॉपर टी बसवण्यासाठी सर्वसाधारणपणे पिरियड्स झाल्यानंतर साधारणपणे पाचव्या चौ चौथ्या ते पाचव्या दिवसापासून सातव्या आठव्या दिवसापर्यंत कॉपर टी बसवता येते. काही वेळेला जर ब्लिडिंग थांबल्यानंतर जर कॉपर टी बसवली तर ते कॉपर टी बसवल्यानंतर थोड्याफार प्रमाणात स्पॉटिंग किंवा ब्लिडिंग व्हायची शक्यता राहते. त्यामुळं शक्यतो ब्लिडिंग सुरू असताना कॉपर टी बसव बसवलेलं जास्त चांगलं. काही पेशंटमध्ये आपल्याला एखाद्या वेळेस जर एम टी पी केली असेल, म्हणजे पिशवी धुतली असेल प्रेग्नन्सी नको असताना, अशा वेळेलासुद्धा कॉपर टी बसवता येते. आणि क्वचित प्रसंगी किंवा काही हॉस्पिटलमध्ये डिलेवरीनंतरसुद्धा कॉपर टी लगेच बसवू शकतात. पण ज्या वेळेला डी एन सी नंतर किंवा डिलेवरीनंतरच्या काळामध्ये जर कॉपर टी बसवली असेल तर ती एक्सपल एक्सपल्शन व्हायचा किंवा बाहेर फेकली जायची शक्यता जास्त राहते. त्यामुळं शक्यतो पिरियडनंतर कॉपर टी बसवलेली ही जास्त चांगली असते. आता ह्या कॉपर टीचे साईड इफेक्ट्स काय आहेत? तर साईड इफेक्ट्स म्हटले तर पहिल्यांदा मायनर साईड इफेक्टपासून आपण सुरुवात करूया. कॉपर टी बसवल्यानंतर सर्वसाधारणपणे प्रत्येक पेशंटला ती सूट होईपर्यंत साधारण स्पॉटिंग होणे, पोटात दुखणे किंवा व्हाईट डिस्चार्ज, ग्लुकोरिया होणे ह्यासारखे त्रासदायक त्रास होऊ शकतो. पण हे सर्व त्रास तुम्ही जर समजा औषध व्यवस्थित घेतलं तर, डॉक्टरांनी तुम्हाला प्रिस्क्राईब केले मेडिसिन व्यवस्थित घेतले तर जनरली फार काही त्रास प्रॉब्लेम येत नाही. पण काही पेशंटमध्ये कॉपर टी बसवल्यानंतर ब्लिडिंगचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढतं. उदाहरणार्थ जर समजा एखाद्या पेशंटला तीन ते चार दिवस ब्लिडिंग होत असेल तर ते सहा ते सात दिवसापर्यंत जायची शक्यता राहते. हे सुद्धा डॉक्टरांकडून तुम्ही जर ट्रीटमेंट करून घेतली, औषधं घेतली तर ते सुद्धा प्रमाण कमी होऊ शकतं. क्वचित प्रसंगी कॉपर टी काही वेळेला फेल व्हायची शक्यता असते किंवा काही वेळेला कॉपर टी मायग्रेट व्हायची शक्यता असते. मायग्रेट म्हणजे काय, जर समजा कुठल्या पेशंटला अगोदरचं सिझेरियन झालेलं आहे किंवा पिशवीवरती एखादा ऑपरेशनमुळे स्कार आहे तर अशा पेशंटमध्ये कॉपर टी एका एंडोमेट्रियल कॅव्हिटीपासून ती ॲबडॉमिनमध्ये किंवा गर्भाशयाच्या मसलमध्ये जायची शक्यता जास्त राहते. सो ही कॉपर टी बसवताना तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडूनच कायम बसवून घेतलेली जास्त चांगली असेल, म्हणजे ती सुरक्षितरित्या बसवली जाऊ शकते. आणि सर्वसाधारणपणे जर दर सहा महिन्याला किंवा दर वर्षाला जर आपण कॉपर टी चेक करून घेतली तर ते व्यवस्थित आहे का नाही हे आपल्याला नक्कीच कळू शकतं. म्हणजे कॉपर टी मायग्रेशनची रिस्क आणि हे लवकर आपल्याला कळू शकतं. कॉपर टी घरच्या घरी आपण कसं चेक करू शकतो बरोबर आहे का नाही? कॉपर टीच्या शेवटी एक लांब पांढऱ्या रंगाचा दोरा असतो. तो दोरा जर समजा तुम्हाला हाताला लागत असेल योनी मार्गामध्ये तर कॉपर टी जनरली जागेवरती असते. जर समजा कॉपर टी जागेवरती नसेल किंवा तो तुम्हाला दोरा हाताला लागला नाही तर तुम्ही नक्की डॉक्टरांचा सल्ला घेऊन कॉपर टी जागेवरती आहे की नाही हे बघणं जास्त महत्त्वाचे आहे. धन्यवाद.